अयोध्या नगरीत जल्लोष झाला, सनई चौघडा वाजू लागला. कौसल्ये पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. कौसल्ये पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. राम अवतारी विष्णू भगवान, रघुकुल दीपक दशरथ नंदन. देव स्वर्गातून वर्षती सुमन, जो बाळा जो जो रे जो. देव स्वर्गातून वर्षती सुमन, जो बाळा जो जो रे जो. सूर्यवंशाचा राजकुमार, भरजरी वस्त्र स्वर्णालंकार. गळा शोभती मोत्याचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती मोत्याचे हार, जो बाळा जो जो रे जो. चंद्रा समान देदीप्यमान, रूप देखता हर्षले मन. बाळाची दृष्ट टाका काढून, जो बाळा जो जो रे जो. बाळाची दृष्ट टाका काढून, जो बाळा जो जो रे जो. दिव्य प्रतापी बाळ निराळे, धनुष्याकडे पाहून खेळे. अगाध लीला कोणा ना कळे, जो बाळा जो जो रे जो. अगाध लीला कोणा ना कळे, जो बाळा जो जो रे जो. बारशासाठी राजदरबारी, सान गोपाळ जमल्या नारी. आईच्या कुशीत बाळाची स्वारी, जो बाळा जो जो रे जो. आईच्या कुशीत बाळाची स्वारी, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी सोहळा मोठा, घुगऱ्या फुटाने साऱ्यांना वाटा. रामनामाचा आनंद लुटा, जो बाळा जो जो रे जो. रामनामाचा आनंद लुटा, जो बाळा जो जो रे जो. कौसल्या मातेला चौरंगी बसवू, खना नारळाने ओटीही भरू. चला ग सयांनो पाळणा गाऊ, जो बाळा जो जो रे जो. चला ग सयांनो पाळणा गाऊ, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित पाळणा सजवा, रेशमी दोरी हलके जोजवा. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. जय श्रीराम.